We rise like tall buildings as the chemicals they take us higher.
Dining. Hi, hello, नमस्कार. पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये मी शुभांगी अगदी मनापासून स्वागत करते. आणि हा सेम डेचाच ब्लॉग आहे ज्या दिवशी आम्ही कार घेऊन आलो. आणि मी तुम्हाला त्याच ब्लॉगमध्ये बोलले होते की दुपारनंतर म्हणजेच रात्रीच्या जेवणासाठी आम्ही वाकडला एका हॉटेलमध्ये निघालो आहोत. तर प्रिया म्हणजे पिढी मी जिला बोलते ऑफिसमधली, ती येते आणि दुसरी प्रिया, प्रिया सोनोने, जिचं स्कूल आहे तिची फॅमिली, आणि कल्पना माझ्या बाजूला जी राहते ती मैत्रीण, अशा आम्ही तीन फॅमिली आणि पिढी आम्ही निघालो आहोत. आणि मी तुम्हाला ते हॉटेल दाखवणार आहे. अगदी चांगलं हॉटेल आहे. तर व्लॉग हा माझा कंटिन्यू बघत राहा की आमची ही क्रेटाची पार्टी कशी होतीये.
मस्त मस्त होणार.
आणि ना क्रेटा आणल्यापासूनची गंमत सांगते तुम्हाला.
मी खाली मी जाऊन बसतो गाडीत अर्धा.
<laughs> आहो ना वरती घरी यावंसच वाटत नाहीये. म्हणजे ना इकडून तिकडून येऊन सतत क्रेटाकडे जात आहेत ते. म्हणजे मला असं वाटतंय की मी त्यांना म्हटलं की तुम्हाला मग देऊ का मी बिछाना आणून, झोपा इथेच रात्रभर. <laughs> तर असं आहे. आणि खरंच छान आहे गाडी, मला ही आवडली मस्त. प्रितीश, तुला आवडली ना?
आवडली आवडली.
प्रितीश गाडी क्रेटा घ्यायच्या अगोदर म्हणत होता की MG घेऊया, पण आता त्याला क्रेटा आवडलेली आहे. बघूया आता मी कधी चालवणार आहे क्रेटा. आज तर काही मला हात लावायला दिला जाणार नाहीये, कारण नाईटला निघालोय आम्ही.
असं कसं?
पहिल्यांदा मला सुरुवातीला डेमध्ये घ्यावी लागेल, मग नंतर घेईन मी नाईटमध्ये. तर चला मग, हे नवीनच झालेलं हॉटेल आहे बरं का, KIARA नावाचं हॉटेल आहे.
तसं काय नाही.
आणि I think ते रूफटॉपचं हॉटेल आहे. रेट वगैरे सगळे बजेटमध्ये आहेत आणि टेस्टी फूड तिकडे मिळते असं आम्हाला कळालेलं आहे, म्हणून आम्ही निघालो आहोत. कसं आहे काय आहे हे तुम्ही नक्की बघा. मी सगळा रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे नक्कीच तुम्हीसुद्धा अशा पार्ट्या करायला तिकडे जाऊ शकता. चला मग.
ही जी प्रिया, जिला आम्ही पिढी बोलतो, ही कार लवर आहे बरं का. आणि जितके खुश आहो दिसतायत न्यू कारसाठी, तितकीच खुश ती सुद्धा आहे. अगदी न सांगता सरप्राईज म्हणून ती कारसाठी एअर फ्रेशनर्स घेऊन आली आहे आणि एक सिल्कची कॅडबरीसुद्धा आणली आहे. आम्ही आता निघालो आहोत वाकडसाठी आणि प्रिया पुढं बसली आहे, आम्ही मागे आहोत. कोण कोण आहे कारमध्ये मी दाखवते. प्रितिशला मात्र आज जागा नाही मिळाली कारमध्ये.
आणि आम्ही पोहोचलोय KIARA हॉटेलला. तर बघूया कसं आहे, मी दाखवते. व्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा. तर वाकडला टिपटॉप हॉटेलच्या अगदी जवळ आहे, इथून दिसते समोरच टिपटॉप. आम्ही आणि याच रस्त्याने आम्ही गावावरून येतो जातो इकडूनच.
दोन कार पोहोचले आहेत, अजून एका कारची आम्ही वाट बघतोय. तोपर्यंत मी तुम्हाला इथे आसपासचा परिसर दाखवते. तर बघू शकता कियारा ड्रिंक, डान्स आणि डाईन आणि असा हा परिसर आहे. आल्यानंतर इथे समोर दोन लिफ्ट्स आहेत. इथून वरती आपण रूफटॉपला हे हॉटेल आहे आणि हिंजवडी ब्रिजच्या जवळ अगदी वाकडच्या कलाटे नगरला हे कियाराचं डेस्टिनेशन आहे. हे कियारा हॉटेल आहे. अगदी मेन इथला लँडमार्क म्हणजे टिपटॉप हॉटेलच्या अगदी जवळ आहे हे. तर बघू शकता आम्ही इतके सारे जण पोहोचलो आहे, डिस्कशन सुरू आहे.
तर हे आहे ते कियारा हॉटेल. येस, <laughs> जिथे आम्ही आज आमच्या क्रेटाची पार्टी देणार आहोत आमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना. चला बघूया कसं आहे. डान्स, डाईन आणि वाईन असं आहे, म्हणजे सगळीच सोय आहे. बघूया आपण डान्स फ्लोअर कसा आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाकड एरियातील हे एकमेव रूफटॉपचं हॉटेल आहे आणि बघू शकता की ॲम्बियन्स किती सुंदर आहे. हॉटेल रिप्रेझेंटेटिव्ह आम्हाला हॉटेल दाखवत आहेत, तर आपण वन बाय वन सगळं हॉटेल बघूया. मेन म्हणजे व्ह्यू इतका सुंदर आहे इथला, मला खूप आवडला. अगदी व्ह्यू बघत आपण इथले ठेवलेले या बाजूच्या सिटिंग अरेंजमेंटवरती बसून या वातावरणाचा आनंद घेऊ शकतो. आणि जर का तुम्ही विकेंडला आलात तर इथे खूप सारी गर्दी असणार आणि गर्दीच्या वेळेला जर जर वेटिंग असेल तर कंटाळासुद्धा येणार नाही आपल्याला. कारण म्हणजे विशेषतः लहान मुलांना, मुलं जर सोबत असतील आणि वेटिंग असेल तर खूप बोर व्हायला होतं मुलांना. तर अशा वेळेला इथे गेमसुद्धा आहेत आणि आम्हीसुद्धा तेच करतो इकडे की गेल्या गेल्या मुलं पहिल्यांदा गेम खेळत आहेत. पुढं गेलोच नाही आम्ही, इथेच अगदी सगळेजण थांबले आहेत. कियारा हे हॉटेल नुकतंच ओपन झालेलं आहे. ही प्लेस, हे हॉटेल इथे पूर्वीपासून होतं, पण याचं नाव वेगळं होतं. तर आता या हॉटेलचं नाव चेंज झालेलं आहे आणि ओनरसुद्धा चेंज झालेले आहेत. थोडेफार यांनी चेंजेस केलेले आहेत आणि इथे सगळ्याच प्रकारचं फूड अवेलेबल आहे. या हॉटेलमधून दिसणारा हा जो काही व्ह्यू आहे हा खरंच खूप भारी आहे. अगदी छान वाटलं. मला असं वाटत होतं की या ज्या साईडला चेअर आहेत, म्हणजे जी काही सिटिंग अरेंजमेंट आहे, तिथे शांत असं बघत बसून राहावं, इतकं भारी वाटत होतं. रूफटॉपचं हॉटेल असल्यामुळे हवेची काही कमी नाही आहे. नॅचरल हवा खूप आहे इकडे. अगदी वातावरणही उन्हाळ्याचं संध्याकाळचं अगदी छान असतं. त्याच वातावरणाचा आम्ही इथे आस्वाद घेतला. महत्त्वाचं म्हणजे ही प्लेस आपण मोठ्या ग्रुपसोबत येण्यासाठी अगदीच छान आहे. जसं की फॅमिली, फ्रेंड्स, आपल्या कॉर्पोरेटच्या पार्टीज यासाठी हे बेस्ट लोकेशन आहे. एकदा नक्की व्हिजिट करून बघा.
हॉटेलमध्ये आल्यानंतर पाहिलं की गेम्स आहेत, डान्स फ्लोअर आहे. मी अजून डान्स फ्लोअर तुम्हाला दाखवला नाही, जो मी पुढे दाखवणार आहे. आणि इथे बार सेक्शनसुद्धा आहे आणि ही फर्स्ट सिटिंग अरेंजमेंट, इथेही बसू शकतो आपण. आणि आपल्याला अजून वरती जाऊन बसायचं असेल तर अजून एक फ्लोअर आहे.
KIARA हे जे हॉटेल आहे, तर तुम्ही पाहिलं की मी एंट्रीपासून दाखवलं तुम्हाला की रिसेप्शन एरिया, त्यानंतर आपण इथे गेम सुद्धा खेळू शकतो. म्हणजे जर का वेटिंग नसेल तर तुम्हाला फक्त बसावं नाही लागणार आहे. तर गेम्स आहेत, दोन प्रकारचे वेगळे वेगळे गेम्स आहेत, ते मी दाखवले. त्यानंतर आपल्याला छान असा डान्स फ्लोअर भेटतोय जो बऱ्यापैकी मोठा आहे. मैत्रिणींचा ग्रुप आता वुमन्स डेला वगैरे बिनधास्त जर घेऊन यायचं असेल ना, तर एक हे बेस्ट लोकेशन मला सापडलेलं आहे. इथे येऊ शकतो आपण, कारण काय होतं वुमन्स डेला बऱ्यापैकी गर्दी होते सगळीकडे. तर इथला डान्स फ्लोअर मला छान वाटला, मोठा वाटला, म्हणजे गर्दी नाही होणार. आणि त्यानंतर मी खालचा हा फ्लोअर दाखवला आणि हा अजून त्याच्याही वरती एकदम टॉपला हा फ्लोअर आहे. तर बघू शकता कसा आहे आणि व्ह्यू कसा आहे. व्ह्यू एकदम छान आहे. उन्हाळा आहे तरी सुद्धा गार आहे, कारण आपण रूफटॉप वरती आहोत, ओपन आहे हे वरती.
जेवणा अगोदर इकडे आम्ही छान गप्पा मारत बसलो आहोत आणि प्रियाच्या बाजूला दोघीजणी ज्या नवीन दिसत आहेत त्या आहेत या हॉटेलच्या ओनर आणि त्यांची मुलगी, ज्या आम्हाला भेटायला आल्या आहेत. म्हणजेच मैत्रिणीनं तुम्हाला समजलं असेल की आम्हाला या हॉटेलमध्ये इन्व्हाइट केलं होतं, कारण हॉटेल नवीन आहे, माझ्या थ्रू तुम्हापर्यंत हे पोहोचावं म्हणून. आम्ही वीकडेजमध्ये म्हणजेच सोमवारी संध्याकाळी आलो आहोत, त्यामुळे गर्दी थोडी कमी आहे आणि वर्किंग असल्यामुळे सर्वजणच थकून आले होते, त्यामुळे डान्स करायला कोणीच तयार नव्हतं. पण मी आणि प्रियानी मात्र डान्स फ्लोअरचा अगदी मनमुराद आनंद घेतलेला आहे. दोघीजणीच आम्ही खूप छान इकडे डान्स करत होतो, बाकी सगळे बसून राहिले आहेत. आणि हो, डान्स फ्लोअरला सुद्धा साईडला कोच दिला आहे, छानपैकी बसून आपण इतरांचा डान्स बघू शकतो, एन्जॉय करू शकतो. आणि गंमत म्हणजे इथे सुद्धा गुलाबी साडी प्ले झालं सॉन्ग, जे सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. मग काय, आम्ही दोघींनी पुन्हा या गाण्यावरती इकडे डान्स केला आहे, जो पुढे मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर माझा हा व्लॉग कंटिन्यू बघत राहा आणि बघा किती सुंदर आहे हा कियाराचा डान्स फ्लोअर. कियाराचा हा डान्स फ्लोअर खरंच इतका सुंदर आहे की आम्हाला मोह आवरलेला नाही आहे. रील्सवरती या पुन्हा डान्स करतोय आम्ही इकडे, मी आणि प्रिया. तर हे थर्ड टाईम तुम्ही बघत असाल माझं रील. प्रियासोबत एकदा पाहिलं तुम्ही, मी माझ्या गाडीच्या डिलिव्हरीच्या वेळेला गुलाबी साडीमध्ये एकदा हे ॲक्च्युअलमध्ये केलं आणि पुन्हा आता हे वन पीसमध्ये सुरू आहे. पण हे सॉन्गच इतकं सुंदर आहे आणि हा महत्त्वाचं म्हणजे हा डान्स फ्लोअर, अगदी आम्ही दोघीच आहोत या डान्स फ्लोअरला एवढ्या मोठ्या. आणि छान एन्जॉय करतोय. फक्त लायटिंगचा इफेक्ट हा असा असल्यामुळे तुम्हाला आम्ही क्लिअर दिसत नसेल, पण बघू शकता की अगदी आम्ही भान हरपून छान दोघींनी डान्स केला, मस्त मजा आली आम्हाला. यानंतर आता वेळ आहे जेवणाची आणि कियारामध्ये 250+ लोक जेवू शकतात एका वेळेला, म्हणजेच जेवणाची इतक्या लोकांची सोय आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे.
नंबर खूप आवडलं.
हे आवडलं का प्रीतीश तुला?
एक नंबर, अप्रतिम, खुसखुशीत.
चांगलं आहे? सार्थक तुला?
काय छान आहे.
हा ना.
हिने अगोदर सांगितलं होतं टेस्ट छान आहे. घेऊन गेले ना कल्पना.
तुमची संपली पण म्हणजे तुम्हाला एवढं आवडलं?
दिलंच नाही वाटतं.
मला थोडं दिलं होतं.
आमचा अजून आला नाही व्हेज.
मला चुकून नॉनव्हेज दिलं होतं. मी I am waiting for veg now.
आमच्यापैकी काही जण व्हेजिटेरियन आहेत तर काही जण नॉन व्हेजिटेरियन आहेत. तर दोन्ही प्रकारचं फूड ऑर्डर केलं गेलं होतं स्टार्टरपासून आणि सगळंच फूड टेस्टी होतं. नक्की तुम्ही एकदा या हॉटेलला इकडे व्हिजिट करू शकता, कारण ॲम्बियन्स छान आहे, व्ह्यू छान आहे आणि फूडची टेस्टसुद्धा छान आहे. तर हे अशी झाली आजची आमची पार्टी आणि हे असं आहे KIARA हॉटेल जे आहे वाकडला. आणि thanks to Kiara owner की ज्यांनी आम्हाला इकडे इन्व्हाइट केलं होतं. जेवण झाल्यानंतर येता येता आम्ही अगदी कियाराचं किचनसुद्धा बघून आलो.
अशा प्रकारे 12:30ला आम्ही आता रिटर्न आलो आहोत. आणि मैत्रिणींनो, चांगलं आहे हॉटेल, नक्कीच तुम्ही वाकड एरियामध्ये या हॉटेलला व्हिजिट करू शकता, जे वाकडमधलं एकमेव रूफटॉपचं हॉटेल आहे. आणि तिथला डान्स फ्लोअर आम्हाला खूप आवडला आणि जेवणाची क्वालिटीसुद्धा आवडली, टेस्ट आवडली. तर चला मग, झाली आहे आमची क्रेटाची पार्टी आज. या फॅमिलीसोबत सगळ्यांसोबत खूप मज्जा आली. आता वेळ आहे व्हिडिओ एंड करण्याची आणि जर का कोणी माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघितला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उद्या भेटते पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस खरंच खूप हेक्टिक गेला आहे की लिटरली आता मला झोपेने माझा आवाज पण चेंज झाला. चला बाय.